परभणी जिल्ह्यातील पिके ही पाण्याअभावी वाळून जात आहेत. सध्या परिस्थिती पिके ही बरहत आहेत. यावेळीस पाणी मिळाले तर पिकाला जीवदान मिळून शेतकऱ्यांची चिंता दूर होईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांची महाराष्ट्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत माहे डिसेंबर 2023 महिन्यात लॉटरी पद्धतीने निवड झाली आहे. खरेदी करण्यासाठी प्रतीक्षात आहेत. माहे डिसेंबरच्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती पत्र न देता जानेवारीमध्ये दुसरी लॉटरी यादी काढली आहे. अगोदर डिसेंबरमधील शेतकऱ्यांना अवजारे खरेदी करण्यासाठी परवानगी देण्यात यावी, अशी विनंती जिल्हाधिकारी यांच्या मार्फत जिल्हा कृषी अधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं प्रताप भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले.
तुमचीच आम्हाला पूर्वसंमती नाही मिळाली. दोन दोन ड्रॉ झालेली टाळाटाळ होते.
यावेळी राष्ट्रवादी पदवीधर संघटना जिल्हाध्यक्ष प्राध्यापक रामेश्वर आवरगंड, विधानसभा अध्यक्ष शंकरराव भागवत, शहर कार्याध्यक्ष नासेर शेख, शंकर देशमुख, सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष माधव कनकुटे, प्राध्यापक नामदेव शिंदे, नागेश खंदारे, वैभव शिंदे, बाळासाहेब घाटोड, एकिनभाई असलम चौधरी, भास्कर खटिंग, माऊली लोंढे, मोकिन वावरे, माऊली शिंदे, दसराव रनेर, ॲडव्होकेट संजय शिंदे इत्यादी उपस्थित थे.
यासाठी तुम्ही लक्ष घाला. जिल्हा कृषी अधिकाऱ्याला आदेश देऊन तालुका कृषी अधिकारी पूर्वसंमती लवकर वाटून घ्या. कारण सीझन आलेले आहे आणि आता जर अवजार नाही मिळाले तर मग नंतर काय उपयोग आहे? महत्वाचा विषय आहे. महत्वाचा विषय घातलं 100% राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात एक निवेदन दिलेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये यावर्षी अत्यल्प प्रमाणात पाऊस झाला होता. या कमी पावसामुळं पाण्याची पातळी ही खालावलेली आहे. येणाऱ्या काळात पाण्याची भीषण पाणी टंचाई जाणवणार आहे. शहरामध्ये पाणी पिण्यासाठी पाणी मिळणार नाही व त्याच प्रमाणात शेतीसाठी सुद्धा पाणी उपलब्ध नसल्यामुळे जे पिकं आज ऐन भराभरीमध्ये आलेले आहेत किंवा पिकं जोमात आहेत, हे पाण्याअभावी पिकं वाळण्याच्या परिस्थितीमध्ये आलेले आहेत. 8 दिवसात किंवा 15 दिवसात जर जायकवाडीचं पाणी परभणीच्या शेती सिंचनासाठी नाही आलं तर परभणी जिल्ह्यातील जे पीक आहे ते वाळून जातील. यासाठी लवकरात लवकर पाणी सोडण्यात यावे अशी आम्ही विनंती कलेक्टर मार्फत केलेली आहे.